मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ येथे एकूण 335 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारने 1 लाख कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीचा उपयोग महाराष्ट्रात आदिवासी समाजासाठी घरे, पाणी, वीज, रस्ते, वसतिगृह, रोजगार अशा अनेक सुविधांसाठी योजना राबविण्यासाठी केला जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की पुढील 3 वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणण्यात येणार आहे. राज्यात आदी कर्मयोगी योजनेअंतर्गत 366 गावांची निवड करण्यात आली असून त्यातून 30 लाख युवकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. 15,000 युवकांना अनुकंपा तत्वावर सेवेत घेण्याचे नियोजन असून शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज पुरविण्यासाठी ही योजना आहे. यवतमाळमध्ये आदिवासी विकास विभागासाठी 5 वसतिगृहे, बांधकाम विभागासाठी 67 कोटी रुपये आणि सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 158 कोटी रुपयांची कामे सुरू केली जात आहे. जिल्हा प्रशासनाच्या नव्या डिजिटल उपक्रमाअंतर्गत ई मित्र चॅटबॉट व मिशन उभारी ॲपद्वारे नागरिकांना योजनांची माहिती व आत्महत्याग्रस्त कुटुंबांचा सर्वेक्षण उपलब्ध होणार आहे. या योजनेमुळे नागरिकांना सोप्या पद्धतीने शासनाच्या योजना लाभतील. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत 17 विभागांच्या 25 योजना राबविण्यात येत असून आदिवासी बांधवांना व्यापक विकासाचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यवतमाळ जिल्ह्यातील पावसामुळे झालेल्या शेती, घर व पशुधन नुकसानाची भरपाई लवकरात लवकर देण्याचीही ग्वाही दिली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होते. आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकास व त्यांच्या गुणवत्तापूर्ण आयुष्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले.
अनुसूचित जमातीच्या प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये, पोडमध्ये, वस्तीमध्ये तसेच शेवटच्या टप्प्यापर्यंत सेवा आदिवासी बांधवांना कशी पोहोचवण्यामध्ये या ठिकाणी प्रक्रिया गतिमान करता येईल, आदिवासी बांधवांचा विकास, त्यांच्यासाठी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेचं बळकटीकरण कसं करता येईल, त्यांना संपूर्णरित्या सशक्त करणे या अभियानाचा खऱ्या अर्थानं उद्देश आहे.
आदिवासी समाजाला घरे, सर्व प्रकार, सर्व गावांपाड्यांपर्यंत रस्ते, नळाने पाणी पुरवठा, प्रत्येक घराला वीज, वैद्यकीय सेवेसाठी मोबाईल युनिट, अंगणवाडी केंद्र, वसतिगृह, मोबाईल नेटवर्क आणि सर्वांना रोजगार अशा प्रकारचे वेगवेगळे कामं हे या माध्यमातून.